आता हा मऊसूत खुसखुशीत आलू पराठा बनवण्यासाठी तुम्हाला अजिबात बटाटा उकडून घ्यावा लागत नाही. नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी अगदी फटाफट होतो. आपल्या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल, अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा, कारण प्रत्येक दिवशी जी रेसिपी अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर प्रत्येकाला कळेल अशा साध्या सोप्या सरळ भाषेत कमी साहित्यात योग्य प्रमाण देऊन मी रेसिपी शेअर केलेली आहे. शिवाय भरपूर टिप्ससुद्धा दिलेले आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर कच्च्या बटाट्याचा आलू पराठा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा असा हा मध्यम आकाराचा आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक दोनशे ग्राम प्रमाणात कच्चा बटाटा सालं काढून पाण्यामध्ये घातलाय, जेणेकरून काळा पडू नये. आता घरातली कोणती एखादी लहान किसणी घ्यायची, त्यावर हा बटाटा तुम्हाला किसून घ्यायचा आहे. लहान किसणीवर किसून घेतला की शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, म्हणूनच घरातल्या कोणत्याही बारीक किसणीवर तुम्हाला किसून घ्यायचा आहे. तसा हा संपूर्ण एक बटाटा आपण किसून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा आपण चिली फ्लेक्स घालणार आहोत. तुमच्याकडे रोजच्या वापरातलं साठवणीचं तिखट असेल, काश्मीरी मिरची पूड असेल ती सुद्धा वापरू शकता. पाच सहा लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक बारीक चिरून घातलेला आहे. तुम्ही किसणीवर किसून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. इथे आपण एक दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. मुलं जर पालेभाज्या खात नसतील तर बारीक चिरलेला पालक किंवा मेथी चिरून घालू शकता. अर्धा चमचा आपण इथे धने जिरे पूड घेतली, नसेल ते एक चमचा धने अर्धा चमचा जिरं खलबत्त्यावर जाडसर कुटून घालू शकता. एका कच्च्या बटाट्यासाठी साधारणतः एक कप दाबून आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. रोजचं चपाती पोळीसाठी असतं तेच अगदी घेतलेलं आहे. आता हे पराठे खुसखुशीत होण्यासाठी इथे आपण दोन चमचे यामध्ये डाळीचं पीठ घातलं आहे. चणा डाळ, मूग डाळ जे घरामध्ये उपलब्ध असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. चमचाभर साजूक तूप घेतलेलं आहे. तुपाने छान मऊसूत तुमचे हे पराठे तयार होतात. तुमच्याकडे तेल असेल तर दोन चमचे तुम्ही इथे वापरू शकता. आता ही सगळी जिन्नस एक मिनिटभर आपण चांगली चोळून घेणार आहोत, म्हणजे पिठाच्या प्रत्येक कणाला बटाटा आणि हे सगळे पिठं मसाले लागले गेले पाहिजे. आता बटाटा जरी कच्चा असला त्यामध्ये मॉइश्चर असतं, म्हणून अगदी कमीत कमी पाण्याचा उपयोग करून थोडासा घट्ट पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. नेहमी आपण कणकेचा पोळ्यांचा गोळा कसा मळतो त्यापेक्षा थोडासा घट्ट असावा. आता इतकं पिठाचा गोळा मळण्यासाठी मला फक्त पाच सहा चमचेच पाणी लागलेलं आहे. खूप जास्त पाणीसुद्धा लागत नाही, म्हणून हे पराठे अगदी दोन ते तीन दिवस चांगले राहतात. तर खूप जास्त सैलसर नाही, खूप जास्त घट्ट नाही असा हा सरसरीत पिठाचा गोळा आपण मळून घेतलेला आहे. कारण यामध्ये बटाटा आहे, पीठ आहे, डाळीचं पीठ आहे, म्हणून पीठ थोडं चिकट वाटतं, म्हणून थोडंसं आपल्याला इथे पीठ घट्ट मळायचं आहे. आता अजिबात याला भिजत वगैरे घालावं लागत नाही. जर तुमच्याकडे वेळ असेल तर थोडा वेळ झाकून ठेवू शकता.
आता वेळ नसेल, सकाळची घाई असेल, नाश्त्याला मुलांच्या डब्याला करायचं तर पटकन केलं तरीसुद्धा चालू शकेल. अशी ही पिठाची तयारी तुम्ही रात्री फ्रीजमध्ये करून ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. फक्त पीठ मळताना थोडं घट्ट मळायचं आहे, कारण सकाळी तसा थोडासा पातळ किंवा सैलसर गोळा होतो. असं हे आपल्याला करून घ्यायचं आहे. हलकंसं मळून घेतलं आहे, आवश्यकतेनुसार याचे आपण गोळे करून घेतलेले आहे. आता सुरीने केलं की हाताला पीठसुद्धा चिटकत नाही आणि एकसारखे गोळे आपल्याला तयार मिळतात. तसे हे छोटे छोटे एका लिंबाच्या आकाराएवढे आपण गोळे करून घेतले. पराठा लहान मोठा मध्यम आकाराचा जसा तुम्हाला लागत असेल त्यानुसार तुम्हाला याचे गोळे करून घ्यायचे. आणि आपण घेतलेल्या जिन्नसात असे हे छोट्या छोट्या आकाराचे एक सहा तुमचे हे पराठे तयार होतात. मोठे करत असाल तर थोडे जास्त होतील. आता यावर आवश्यकतेनुसार थोडंसं गव्हाचे पीठ भुरभुरायचं आहे आणि छान पातळ आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता लहान बाळांसाठी लहान मुलांसाठी करताय तर शक्यतो वेगवेगळ्या आकारात करायचं आहे. असं हे चौकोनी तुम्हाला लाटून घेता येईल. नसेल असं लाटता येईल तर तुम्हाला आवडत्या शेपमध्ये तुम्ही करू शकता. असं हे केल्यानंतर सुरीने किंवा पिझ्झा कटरने तुम्हाला हवा तो आकार देऊ शकता. आता या पिठामध्ये वेगवेगळ्या पालेभाज्या किसून चिरून तुम्ही घातला तरी मुलं आवडीने खातील. फक्त मुलांच्या कलेने घ्यायचं, मुलांना आवडत्या शेपमध्ये द्यायचं, म्हणजे मुलं त्याला खूप जास्त अट्रॅक्ट होतात. सगळे पराठे असे एका ताटावर लाटून ठेवले तरीसुद्धा चालू शकेल, म्हणजे अगदी आयत्या वेळेस तुम्हाला भाजून देता येईल. आता हे पराठे भाजण्यासाठी तवा छान गरम करून घेतलेला आहे आणि एक पराठा घालणार आहोत. सुरुवातीला मोठ्या आचेवर वरची बाजू थोडी सुकेपर्यंत काही सेकंद आपण करून घेतलेला आहे. वरची बाजू थोडी सुकली की थोडी कोरडी वाटली, रंग हलकासा बदलला की बाजू आपण याची उलटून घेणार आहोत. आणि दुसऱ्या बाजूने आवडीनुसार साजूक तूप किंवा तेल तुम्हाला इथे लावता येईल. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. आता या पराठ्यासाठी लागणारी सगळी जिन्नस आपण कच्ची घेतल्यामुळे चांगली खरपूस तुम्हाला एक दोन अडीच मिनिटं चांगली भाजून घ्यायचं आहे. गॅस आवश्यकतेनुसार कमी मोठा तुम्ही करू शकता. पराठा जसजसा भाजला जातोय तसा यातून छान सुगंध यायला सुरुवात होतो. म्हणजे जसा आलू पराठा आपण करतो ना, हलकासा तसा सुगंध येतो. आता हे दोन्ही बाजूने चांगलं खुसखुशीत आपण मस्त भाजून घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे मल्टीग्रेन आटा वापरला तरीसुद्धा चालू शकेल. कसा बनवायचा त्याची रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनेलवर शेअर केलेली आहे. हवी असेल तर वरच्या या आय बटनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, नक्की चेक करू शकता. किंवा सही गव्हाचं पीठ वापरून केलं तरी अगदी फटाफट होतात. आता मुलांना रोज डब्याला पोळी भाजी वगैरे खाऊन कंटाळा येतो, मग एखाद्या शनिवारच्या छोट्या डब्यासाठी असा हा मस्त खाऊ तुम्ही त्यांना देऊ शकता. मुलंसुद्धा खूप खुश होतील आणि बनवायला सोपं आहे, शिवाय खूप जास्त पौष्टिकसुद्धा. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण घेतलेल्या जिन्नसात असे हे छोट्या छोट्या आकाराचे एक पाच सहा तुमचे हे पराठे तयार होतात. जर मोठे करत असाल तर थोडे कमी होतील, लहान करत असाल तर थोडे जास्त होतील. आपल्या Cooking ticket Marathiच्या मसाल्यांना तुम्ही सगळ्यांनी अगदी भरभरून प्रेम दिलं आहे. फक्त भारतातच नाही तर अगदी परदेशातही तुम्ही मसाले ऑर्डर केलेले आहे, तर सगळ्यांचे मनापासून आभार. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मसाल्यांना खूप जास्त मागणी आहे. मसाले बनवल्यानंतर पटकन विकले जातात, आउट ऑफ स्टॉक होतात.
एक आठ दिवसात बरेचसे मेसेजेस आले होते, पण थोडा जास्त पाऊस असल्यामुळे मसाले थोडे बंद केलेले होते. शिवाय आपले मसालेसुद्धा संपले होते. आता सगळे मसाले अगदी ताजे बनवलेले आहेत. ज्यांना कोणाला मसाले ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp नंबर दिलेला आहे, त्या लिंकवर फक्त क्लिक करायचं म्हणजे डायरेक्ट तुम्ही WhatsAppला आमच्याबरोबर कनेक्ट होऊ शकता. फक्त हाय मेसेज करून तुम्ही हवे ते मसाले ऑर्डर करू शकता. शिवाय आपली वेबसाईटसुद्धा आहे, वेबसाईटवरून घेऊ शकता, ती त्याचीसुद्धा लिंक दिलेली आहे. आपले मसाले Flipkart, ॲमेझॉनलासुद्धा मिळतात, तिथेसुद्धा घेऊ शकता. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.